Preview.
संपूर्ण जगातच नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्यातच महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यात या उत्सवाला मोठी एक परंपरा आहे आणि भंडारा जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणा येथे मागील अनेक वर्षापासून हा उत्सव युवकांच्या वतीने मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. नऊ दिवस हे युवक, हे भक्त आपल्या पायात कुठल्याही प्रकारचे पादत्राणे किंवा चपला वापरत नाही. आपल्या नऊ दिवस पूर्णपणे उपवास करतात आणि या माध्यमातूनच देवीची आराधना करतात. या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण जगात मातेला मानणारा मोठा वर्ग आहे. या नवरात्रीचा उत्सव आपण पाहू शकतो आपल्या भंडारा जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाण्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी या उत्सव समितीचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. आपण जाणून घेऊ की हा उत्सव ते कसे साजरा करतात आणि काय त्यांची रूपरेषा असते, नवही दिवस कशा पद्धतीने हा उत्सव चालतो. दादा हो, समोर.
सर्वप्रथम क्षेत्रातील संपूर्ण दुर्गा मातेच्या भक्तांना या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवदुर्गा उत्सव मंडळ ठाणा पेट्रोल पंपतर्फे सर्व गावकऱ्यांना, सर्व माता भक्तांना परत एकदा या नवरात्रीच्या शुभेच्छा. मी सर्वांना सांगू इच्छितो, आम्ही मागील पस्तीस ते चाळीस वर्षापासून या पेट्रोल पंप ठाण्यामध्ये नवरात्रीचा उत्सव साजरा करतो. तसेच मागील काही वर्षापासून संपूर्ण गावकऱ्यांच्या, वरिष्ठांच्या व मंडळाच्या सहकार्याने आम्ही प्रयत्न करीत आहोत की आमच्या ठाणा नगरीच्या या क्षेत्रामध्ये या उत्सवामार्फत कसं नाव होईल, कशी कीर्ती वाढेल, त्यानुसार आम्ही दरवर्षी काहीतरी नवीन उपक्रम करण्याचा प्रयत्न करतो. जशी मातेच्या सजावट असेल, जागरण असेल किंवा गरबा असेल व इतर सांस्कृतिक कार्यक्रम असतील. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही बंगाल बंग पश्चिम बंगालचे जे नामवंत कारागीर असतात त्यांच्यासोबत एक नियोजन करून हा मातेचा एक सुंदर असा महल आम्ही इथं उभारण्यामध्ये आम्हाला यश आलं. त्याचप्रमाणे या महालाचा जो गेट आम्ही साकारला त्याची लांबी चाळीस फूट व उंची पस्तीस फूट एक असा भव्य गेट या पेट्रोल पंप ठाणा ऑर्डनन्स फॅक्टरीच्या आवारामध्ये उभारण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही पाहतोय की यावर्षी बघ्यांची, मातेच्या भक्तांची गर्दी जास्त प्रमाणामध्ये आम्हाला दिसतोय.
त्यामुळं संपूर्ण मंडळाच्या व गावकऱ्यांचा उत्साह वाढत आहे. तसेच मातेच्या कृपेने वर्षानुवर्षे पुढं पण असंच उत्साह वाढत राहील व कार्यक्रमाची रूपरेषा वाढत राहील, हेच आशीर्वाद मी मातेला मागतो. धन्यवाद.
जय माता दी. नवदुर्गा उत्सव पेट्रोल पंप ठाणा यांच्या वतीने जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून हा नवदुर्गा उत्सवाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. उत्साह म्हटल्यानंतर एक राक्षसाला संहार करणारी ही दुर्गा माता आणि त्यामुळे हिचे अकराळ विक्राळ नऊ दिवसपर्यंत वेगवेगळ्या रूप आणि या रूपाच्या सहाय्याने या धर्तीवरती जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत त्यांना एक आपली जागा दाखवून देण्याचं कार्य केलेलं आहे. आता हे उत्सव घेण्यात येतात की आपल्या येणाऱ्या पिढीला यांचं एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे आणि एक जी परंपरा आहे जोपासली पाहिजेत. एवढंच नाही तर राक्षस वृत्ती आपल्यामध्ये निर्माण झाली नाही पाहिजेत. आज मागच्या वर्षीपासून या पेट्रोल पंपवासी नगरीमध्ये एक दुर्गा मातेचा जो मंडप तयार करण्यात येते, दुर्गा माता मांडण्यात येते, एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं या ठिकाणी मंडप दिसून येते. यावर्षी तर बंगालचे कारागीर आणि अगदी राजमहल त्यांनी निर्माण केलेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.